श्रोते हो नमस्कार. या ऑलिम्पिक विशेष पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रोते हो, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या पुरुष हॉकी संघानं कांस्य पदाला गवसणी घालून काल इतिहास घडवला. सलग 2 ऑलिम्पिक्समध्ये कांस्य पदकं पटकावण्याची कामगिरी भारतानं 52 वर्षांनंतर करून दाखवली. कर्णधार हरमनप्रीत सिंग याचे 2 गोल्स आणि गोलकीपर PR Sreejesh याचे उत्तम सेव्ज यांच्या जोरावर भारतानं स्पेनवर 2-1 असा विजय मिळवला. भारतानं यापूर्वी 1968च्या मेक्सिको आणि त्यानंतरच्या 1972च्या म्युनिक ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक पटकावलं होतं. त्यानंतर 52 वर्षांनी टोकियो ऑलिम्पिक आणि आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक पटकावून भारतानं या इतिहासाची पुनरावृत्ती केली आहे.
श्रोते हो, ऑलिम्पिकबद्दल भारतीयांच्या मनात दाटून येणारं मळभ क्षणार्धात दूर करणारी आणि सगळ्यांना पुन्हा आनंदानं उसळी मारायला लावणारी ही बातमी. आधुनिक ऑलिम्पिकच्या सुरुवातीच्या काळात ज्या खेळामध्ये भारतानं निर्विवाद वर्चस्व गाजवलं आणि एक नव्हे, दोन नव्हे तर 8 सुवर्णपदकं पटकावली, त्या हॉकीचं दमदार पुनरुज्जीवन आपण सगळे पाहतोय आणि त्यावर या कांस्यपदकानं शिक्कामोर्तब केलंय. आणि या विजयाचे शिल्पकार म्हणून बघितलं जातंय ते संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग आणि गोलरक्षक PR Sreejesh यांच्याकडे. चला तर मग आजच्या आपल्या ऑलिम्पिक विशेष पॉडकास्टमध्ये या दोघांबद्दल जाणून घेऊया.
सुरुवात करूया हरमनप्रीत सिंग याच्यापासून. गेल्या काही वर्षात जागतिक पटलावर भारतानं हॉकीत चांगलीच भरारी घेतली आहे आणि यात हरमनप्रीतची भूमिका महत्त्वाची मानली जाते. हरमनप्रीत खरं तर आहे डिफेंडर, पण बॉलशी खेळत खेळत अलगद तो गोल जाळ्यात घालण्याचं त्याचं कसब कमालीचं आहे. पेनल्टी कॉर्नर स्पेशालिस्ट असलेल्या हरमनप्रीतच्या नावावर टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य आणि 2023च्या आशियाई स्पर्धेतलं सुवर्णपदक जमा आहे. यंदाच्या ऑलिम्पिकच्या सगळ्याच सामन्यांमध्ये लीलया बॉल खेळवत त्यानं केलेले गोल्स बघण्याजोगे, अभ्यासण्याजोगे आहेत.
6 जानेवारी 1996 रोजी अमृतसरच्या जंडियाला गुरु या गावात शेतकरी कुटुंबात जन्मलेला हरमनप्रीत लहानपणापासून शेतात काम करायचा. यातून त्यानं चिकाटीचे धडे गिरवले. वडिलांच्या परवानगीनं तो नेहमी अवजड वाहनं चालवायचा. या वाहनांच्या गंजलेल्या गिअर स्टिक्स हाताळता हाताळता त्याच्या हातांनी ड्रॅग फ्लिक्स हे हॉकीतलं कसब आत्मसात केलं. लवकरच त्याच्या हातात गिअर स्टिकच्या ऐवजी हॉकीची स्टिक आली. हॉकीचं रीतसर प्रशिक्षण घेण्यासाठी तो 2011मध्ये जालंधरच्या सुरजित अकादमीमध्ये आला.
पेनल्टी कॉर्नरचे जादूगार गगनप्रीत सिंह आणि सुखजीत सिंह यांच्याकडून त्याने धडे गिरवले. लवकरच भारताच्या कनिष्ठ संघात हरमनप्रीतनं स्थान मिळवलं. त्याच्या प्रशिक्षकांनी नेहमीच्या हॉकी बॉलऐवजी आणखी जड बॉल्सनी त्याला प्रॅक्टिस करायला लावली. त्यामुळे त्याचे हात आणखी बळकट झाले. सुलतान जोहोर चषक स्पर्धेमध्ये 2011 साली पदार्पण केलेल्या हरमनप्रीतनं 3 वर्षात या स्पर्धेतल्या सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान पटकावला. 2015मध्ये कनिष्ठ पुरुष आशियाई चषक स्पर्धेमध्ये त्यानं 14 गोल केले आणि संघानं जेतेपदसुद्धा पटकावलं. यामुळे हरमनप्रीतचा वरिष्ठ संघातला प्रवेश अगदी सोपा झाला. सातत्यानं उत्तम कामगिरी करत त्यानं 2016च्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेसाठीच्या संघात प्रवेश मिळवला.
पण रिओ ऑलिम्पिकमध्ये भारतानं निराशाजनक कामगिरी केली. हरमनप्रीत स्वतःसुद्धा फारशी चमक दाखवू शकला नाही. त्यामुळं त्याला आशियाई चॅम्पियन्स चषकासाठीच्या संघातून आणि इतर काही स्पर्धांमधूनही वगळण्यात आलं. मात्र खचून न जाता त्यानं 2016मध्ये कनिष्ठ गटातला विश्वचषक भारतासाठी जिंकून आणला आणि वरिष्ठ संघात पुनरागमन केलं. हळूहळू आपलं स्थान बळकट करत पेनल्टी कॉर्नर म्हणजे हरमनप्रीत असं समीकरण त्यानं तयार केलं. 2021-22च्या FIH pro league स्पर्धेत त्यानं आंतरराष्ट्रीय गोल्सचं शतक पूर्ण केलं. 2022च्या राष्ट्रकुल स्पर्धेत त्याच्या 9 गोल्सच्या मदतीनं भारतानं रौप्य पदक पटकावलं. याच वर्षी त्याला FIH player of the इयरचा मानही मिळाला.
150पेक्षा जास्त गोल आणि जवळपास 200 सामने खेळलेल्या हरमनप्रीतकडे जानेवारी 2023मध्ये हॉकी विश्वचषक स्पर्धेसाठीच्या भारताच्या संघाची धुरा सोपवण्यात आली. पण या स्पर्धेत भारत 9व्या स्थानावर राहिला. पण कर्णधाराच्या जबाबदारीला सरावलेल्या हरमनप्रीतनं पुन्हा भरारी घेत हांगझू इथे झालेल्या 2023च्या आशियाई स्पर्धेत भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं. शिवाय ऑलिम्पिकमधलं संघाचं स्थान देखील निश्चित केलं. आणि आता त्याच्याच नेतृत्वाखाली भारताच्या संघानं यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाला गवसणी घातली.
या ऑलिम्पिक प्रवासात हरमनप्रीतला साथ मिळाली ती गोलकीपर PR Sreejesh याची. 3 वेळा ऑलिम्पिक खेळलेल्या श्रीजेशनं एका दशकापेक्षा जास्त काळ भारताच्या हॉकी संघात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. समोरच्या संघाच्या खेळाडूने गोलपोस्टच्या दिशेनं मारलेला जोरदार फटका अडवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते गोलकीपरचं इन्स्टिंक्ट, अर्थात अंतःप्रेरणा. याच गुणामुळे पेनल्टी शूटआउटमध्ये श्रीजेश हमखास चमकतो. पण गंमत अशी की केरळच्या एर्नाकुलम जिल्ह्यातल्या एका गावात शेतकरी कुटुंबातूनच आलेल्या श्रीजेशला हॉकीत करिअर करण्यात कधीच फारसा रस नव्हता.
तिरुवनंतपुरमच्या GV राजा स्पोर्ट्स स्कूलमध्ये शिकताना त्याचा ओढा होता तो ॲथलेटिक्सकडे. धावणं, लांब उडी, व्हॉलीबॉल अशा खेळांमध्ये. नंतर त्याच्या प्रशिक्षकांनी त्याला हॉकीकडे गांभीर्यानं बघायचा सल्ला दिला.
श्रीजेशमध्ये उत्तम हॉकीपटू दडलेला होताच. त्याला पैलू पाडले ते जयकुमार आणि रमेश कोलप्पा या त्याच्या दोन प्रशिक्षकांनी. गोलकीपर कमी महत्त्वाचं काम करतो असं लोकांना वाटतं, पण एक संघ जिंकणार की हरणार हे ठरवण्याचं सामर्थ्य त्याच्यात असतं, हा धडा त्यांनी श्रीजेशला दिला. शिवाय गोलकीपर म्हणून काम करताना आपल्या भावनांवर त्याचं असलेलं जबरदस्त नियंत्रण त्याच्या आणि भारतीय हॉकीच्याही कामी आलं.
श्रीजेशच्या करिअरचा टर्निंग पॉइंट आला तो 2012मध्ये. या वर्षीच्या लंडन ऑलिम्पिक स्पर्धेत भारतानं हॉकीत अतिशय वाईट कामगिरी केली. स्पर्धेतल्या सगळ्या सामन्यांमध्ये भारताचा पराभव झाला. त्यामुळे संघात खूप मोठे बदल केले गेले. अनेक वरिष्ठ खेळाडूंना बाहेरचा रस्ता दाखवून नव्या दमाच्या खेळाडूंचा संघात समावेश केला गेला. Sardar Singh, Manpreet Singh, VR Raghunath, Birendra Lakra, SV Sunil, Rupinder Pal Singh आणि श्रीजेश हे सगळे याच फळीतले. या संघानं उत्तम कामगिरीचा धडाका लावून 2014च्या आशियाई स्पर्धेत भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं. पुढच्या FIH hockey world लीगमध्ये कांस्यपदक पटकावलं. 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्येही या संघानं उपांत्यपूर्व फेरीपर्यंत धडक मारली. लंडन ऑलिम्पिकच्या तुलनेनं ही भरारी मोठीच होती. हे सगळे विजय साकारण्यात श्रीजेशनं फार महत्त्वाची भूमिका बजावली. 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताचं कर्णधारपदही त्याच्याकडेच होतं. संघात नवीन आलेल्या तरुण खेळाडूंसाठी मार्गदर्शकाची भूमिकाही बजावणारा श्रीजेश प्रतिस्पर्धी हॉकीपटूचा चेंडू आणि भारताची गोलपोस्ट यांच्यामध्ये खंबीर भिंतीसारखा उभा असायचा.
भारतीय हॉकी विश्वात झळकत असलेल्या या दोन स्टार्सना इतर हॉकीपटूंची तितकीच भक्कम साथ मिळाली आणि कांस्य पदकाचा सामना या संघानं अप्रतिम खेळ दाखवत जिंकला. या प्रवासाकडेही एक नजर टाकूया. स्पर्धेची सुरुवात भारतानं न्यूझीलंडवर 3-2 असा विजय मिळवून झाली. अर्जेंटिनाविरुद्धच्या दुसऱ्या सामन्यात कर्णधार हरमनप्रीतच्या गोलनं भारताला पराभवापासून वाचवलं आणि सामना 1-1 असा बरोबरीमध्ये सुटला. पुढच्या आयर्लंडविरुद्धच्या सामन्यात हरमनप्रीतनं 2 गोल करून 2-0 असा सामना जिंकून दिला. या स्पर्धेत भारताला पहिला धक्का दिला तो विद्यमान विजेत्या बेल्जियम संघानं. त्यांनी भारताचा 2-1 असा पराभव केला. पुढच्या सामन्यात जोरदार पुनरागमन करत भारतानं ऑस्ट्रेलियाच्या संघाला 3-2नं हरवलं. 1972च्या म्युनिक ऑलिम्पिकनंतर थेट 52 वर्षांनी ऑस्ट्रेलियाला भारताकडून पराभव पत्करावा लागला.
हरमनप्रीतनं सामन्यात 2 गोल केले. ग्रेट ब्रिटन विरुद्धच्या सामन्यात पहिल्या 15 मिनिटात कोणत्याही संघाला गोल करता आला नाही. 19व्या मिनिटाला भारताच्या अमित रोहिदासची हॉकी स्टिक ग्रेट ब्रिटनच्या खेळाडूच्या तोंडाला लागल्यानं त्याला रेड कार्ड दाखवण्यात आलं आणि पुढचा पूर्ण वेळ भारताला 10 खेळाडूंनिशी लढत द्यावी लागली. सामन्याची निर्धारित वेळ संपेपर्यंत दोन्ही संघांनी एक एक गोल केल्यानं सामना शूटआउटमध्ये गेला. भारतासाठी हरमनप्रीत सिंग, सुखजीत सिंग, ललित कुमार उपाध्याय आणि राजकुमार पाल या चौघांनी गोल केले. ग्रेट ब्रिटनचा कॉर्नर विल्यमसन गोल करण्यामध्ये अपयशी ठरला, तर फिलिप रोपरचा फटका श्रीजेशनं यशस्वीरित्या अडवला आणि उपांत्य फेरीतलं भारताचं स्थान निश्चित केलं. उपांत्य फेरीच्या सामन्यात मात्र बलाढ्य जगज्जेत्या जर्मनीनं भारताला धक्का दिला. हरमनप्रीतनं पेनल्टी कॉर्नरवर गोल करून भारताला मिळवून दिलेली आघाडी जर्मनीनं मोडून काढली आणि 2-1नं भारताला मागे ढकललं. सुखजीत सिंगच्या गोलनं दोन्ही संघांमध्ये बरोबरी साधली, पण वेळ संपायला 6 मिनिटं बाकी असताना जर्मनीनं तिसरा गोल करून अंतिम फेरीचं भारताचं स्वप्न धुळीला मिळवलं. पण त्याच उमेदीनं भारताचा संघ कांस्य पदकाच्या सामन्यात स्पेनविरुद्ध उतरला. स्पेननं घेतलेली 1 गोलची आघाडी हरमनप्रीतच्या 2 गोल्सनी सहज मागे टाकली आणि सलग दुसरं ऑलिम्पिक कांस्यपदक भारतीय हॉकीला मिळालं. आधुनिक ऑलिम्पिकच्या इतिहासात पुरुष हॉकीत सर्वाधिक पदकं पटकावणारा देश हा मान आधीपासूनच भारताच्या नावावर होता. त्यात आता आणखी एका पदकाची भर पडली.
श्रोते हो, हा विजय जितका आनंददायी होता तितकाच भावूक करणाराही होता. भारताचा स्टार गोलकीपर PR Sreejesh याचा हा शेवटचा आंतरराष्ट्रीय सामना होता आणि त्यात कांस्यपदक जिंकून श्रीजेशच्या सहकार्यांनी त्याला फारच साजेसा निरोप दिला. सामन्यानंतरच्या मुलाखतीत श्रीजेशनं सांगितलं की उपांत्य फेरीत भारताचा संघ हारल्यानंतर त्याची मुलगी ओक्साबोक्शी रडली होती, पण आज त्याची दोन्ही मुलं घरी त्याच्यासाठी चीअर करतायत. या सुंदर खेळाचा निरोप घेण्याची हीच योग्य वेळ आहे.
एकाच वेळी खूप आनंद आणि त्याच वेळी एका लिजंडला निरोप देण्याचं दुःख अशा परस्पर विरोधी भावना मनात दाटलेल्या असतानाच पॅरिस ऑलिम्पिकमधला भारताचा प्रवास कांस्य पदकासह संपतोय. पण हॉकीचं मैदान हा संघ गाजवत राहील यामध्ये शंकाच नाही.